नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी जयंत पळसकर शिवार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपल्यासोबत आहेत दादगाव येथील कास्तकार श्री कृष्णा बापू देशमुख व अमोल लुंगे. आता आपली ही पेरणी 15 जूनची आहे. आज 30 आणि 32 33 दिवस झालेले आहे या पेरणीला. पहिलं तणनाशक आपण 17व्या दिवशी मारलं होतं, त्याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. त्यानंतर आपले 2 डवरण्या यामध्ये झालेल्या आहे, त्याचाही व्हिडिओ आपण पोस्ट केलेला आहे, तुम्ही मागे जाऊन पाहू शकता. आता आपली ही वेळ आलेली आहे की पहिली कीटकनाशक फवारणी आपल्याला करायची आहे.
कीटकनाशक
तर आपल्याला प्रश्न पडतो, पहिली कीटकनाशक फवारणी कधी करायची? जनरली आपण पहिली तणनाशक फवारणी ही 15 ते 20 या दिवसात केलेली आहे व त्याचा थोडासा झटका पिकांना असतो, त्याच्यामुळे 5 दिवस ते झटक्याचे काढा, तर 25 ते 35 या दिवसात आपल्याला पहिली कीटकनाशक फवारणी करायची आहे.
30 ते 35.
आता आपल्याला वेळ आलेली आहे की यावर कीटकनाशक फवारणी करण्याची. तर आता आपण यामध्ये जनरली एक कीटकनाशक वापरतो, एक फंगीसाईड वापरतो, यामध्ये आपण खत वापरतो व स्टिकर वापरतो. या 4 गोष्टी आपण जनरली सर्वजण वापरतात. तर आता आम्ही यामध्ये काय वापरणार आहे की जेणेकरून आमचा खर्च कमी लागला पाहिजे व आम्हाला उत्पन्न भरपूर आलं पाहिजे. तर त्यासाठी आता सर्वप्रथम आपण वापरत आहे ॲक्वाराईट. ॲक्वाराईट हे pH balancer आहे, तुम्ही पाहू शकता. नुसतं pH balancer नाही, ॲक्वाराईट एक स्टिकर म्हणून सुद्धा काम करतं. म्हणजे आपल्याला यामध्ये स्टिकर टाकण्याचं काम नाही आहे. आणि जनरली आपल्याला हा फवारा घ्यायचा आहे सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस. भर उन्हात, कडक उन्हात फवारे घेऊ नका, कीटकनाशकाचे फवारे घेऊ नका. तर आता ॲक्वाराईट हे प्रतिपंप आपल्याला 20 ml वापरायचं आहे, एका पंपाला 20 ml. ॲक्वाराईट हे pH balancer असल्यामुळे हे सर्वप्रथम तुम्ही टाकता, तर हे टाकल्यावर तुम्हाला 5 ते 10 मिनटं थांबायचं आहे पाण्यात. हे पहिल्यांदा टाकायचं, 5 ते 10 मिनटं थांबायचं व पाण्याचा रंग 5-10 मिनिटांनी तांबूस पडतो, तेव्हा आपलं पाणी हे pH balance झालेलं आहे असं तुम्ही समजू शकता. यानंतर बापू आपण कोणतं वापरणार नाही, खत आहे NPK हे खत आहे.
खत.
कोणत्याही कंपनीचं तुम्ही NPK खत त्यामध्ये टाकू शकता. आम्ही न्यूट्रिकोप्लेक्स हे खत टाकलेलं आहे, तुम्ही कोणतंही NPK खत वापरू शकता. पण यामध्ये विशेषता अशी आहे की आम्ही हे वापरलं, यामध्ये नायट्रोजन 6, फॉस्फेट 27 व पोटॅश 0 आहे. कारण सध्या पोटॅशची आवश्यकता आमच्या पिकाला नाही आहे. पोटॅशची आवश्यकता याला जेव्हा पुढच्या वेळेस लागेल दुसऱ्या फवारणीला, तेव्हा आम्ही पोटॅश जास्त प्रमाणात वापरतो. आम्ही पहिल्या फवारणीत पोटॅश कमी वापरतो.
बुरशीनाशक,
आणि बुरशीनाशक आम्ही घेतलेलं आहे जमीर. या जागी तुम्ही साफही वापरू शकता किंवा इतर कोणतं बुरशीनाशक असेल ते देखील तुम्ही वापरू शकता. बुरशीनाशकचा प्रति पंप हे 40 ml वापर करायचा आहे आपल्याला. प्रति पंप 40 ml बुरशीनाशक. बुरशीनाशक प्रत्येक पिकाला आवश्यक आहे. यामुळे तुमचा मररोग आहे किंवा पानं पिंगट पडतात, पानं पिवळी पडतात, यासाठी देखील आपल्याला बुरशीनाशक वापरावं लागतं. त्यामुळे आम्ही प्रत्येक फवारणीत बुरशीनाशक वापरतो.
कीटकनाशक.
आणि मुख्य आता कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे ते आहे ॲनोलिक. आम्ही वापरलेलं आहे ॲनोलिक. हे ॲडामा कंपनीचं ॲनोलिक आहे. आपण यामध्ये अलिका देखील वापरू शकता किंवा इतर कीटकनाशक देखील वापरू शकता. ह्यामुळे पिकावर येणारा चक्रीभुंगा आहे, खोडकीड आहे, पांढरी माशी आहे, तुडतुडा आहे. हे पहा तुम्ही इथे पाहू शकता. आता इथे
पानं
पानाची बारीक कतरण झालेली आहे, एकट दुक्कट आहे बरं इतक्या मोठ्या शेतात. इथे मुद्दाम कतरण होती म्हणून आम्ही इथे येऊन थांबलेलो आहे. हे पहा इथे पानांची बारीक कतरण आहे.
सुरुवात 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 झाली.
तर आता असं आम्ही समजतो की याची सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला पहिलं कीटकनाशक कधी वापरायचं आहे? तर पहिलं कीटकनाशक हे 25 ते 35 या दिवसांच्या मधात पहिला आपला कीटकनाशकचा फवारा झाला पाहिजे.
20 ते 35 दिवस, 25 ते 35.
तर आज आमच्या पिकाला जवळपास 32 दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे आम्ही आज पहिला फवारा घेतो. आज उघाडही भेटलेली आहे आम्हाला आणि सकाळचं वातावरण आहे, सूर्य नेमकाच वर आलेला आहे. आता आमच्या फवारणीला सुरुवात होणार आहे. तर आता एकदा आपण सर्व पाहून घेऊया. पहिले आपल्याला काय वापरायचं आहे बापू? pH balancer,
ॲक्वाराईट.
एक्वाराईट
Aquarite pH balancer पहिले घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही खत आहे हे प्रति पंप 50 ग्रॅम वापरायचं आहे खत.
खत
NPK हे खत प्रति पंप 50 ग्रॅम.
त्यानंतर बुरशीनाशक वापरायचं आहे आपल्याला. जमीर हे प्रतिपंप किती आहे?
40 ml.
40 ml प्रतिपंप बुरशीनाशक आणि अदामाचा आम्ही ॲनोलिक वापरलेला आहे, हे प्रतिपंप 20 ml. तर अशी आमची आज फवारणी होणार आहे. पहिली फवारणी 32व्या दिवशी होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही मला लाईक सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही आतापर्यंत मला चांगला सपोर्ट दिलेला आहे. नवीन यूट्यूब पाहणाऱ्या चॅनल लोक, हे चॅनल पाहणाऱ्या लोकांनाही माझी विनंती आहे की तुम्ही लाईक सबस्क्राईब करा. आपण यानंतर नवीन नवीन व्हिडिओ यामध्ये शेतीशी निगडीत टाकणार आहोत. दुसरा फवारा कोणता घेणार आहोत, तिसरा कोणता घेणार आहोत व शेतीला उपयोग काय आहे काय नाही आहे याची सर्व माहिती आम्ही यामध्ये देणार आहोत. धन्यवाद, नमस्कार.